नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर लुक वेअर we R, हम लोग कुठे आहे? कारण पुणे महानगरपालिकेच्या वतीने पुणे बालगंधर्व या ठिकाणी महिला बचत गटाच्या वतीने काही स्टॉल्स, आता दिवाळी दसरा आला आहे, त्यानिमित्ताने काही स्टॉलचं आयोजन इकडे केलेलं आहे आणि महिला बचत गटाच्या वतीने हे स्टॉल्स इकडे लावले आहेत. आणि या सगळ्या स्टॉल्समध्ये एक विशेष स्टॉलच्या पर्यंत मी इकडे आलेलो आहे, ते म्हणजे jayantika pickles, lonche, चटण्या, masale हे सगळ्या गोष्टी या बनवतात. आणि आज त्यांचे सर्वे सर्वा म्हणजेच अवंतिका मॅडम यांच्याशी आपण बोलूया. मॅडम, या तुमच्या स्टॉल बद्दल सांगाल, या लोणच्याबद्दल सांगाल, काय आहे?
सगळी प्रकारची माझ्याकडे 17 ते 18 प्रकारची लोणची आहेत. आपली सगळीच लोणची जी आहेत घरगुती पद्धतीने बनवलेली आहेत. आमचे माठातले कैरीचे लोणचे जे आहे हे अगदी कमी तेलामध्ये बनवलेलं असतं. ह्याला लागणारा मसाला पण आम्ही घरीच बनवतो. ह्याच्यामध्ये आपण कुठलंच विनेगर किंवा प्रिझर्वेटिव्ह घालत नाही आणि आमची सगळ्याच प्रकारची जी लोणची आहेत ते सूर्यफुलाच्या तेलात बनवलेली असतात, त्याच्यामुळे मी ती आरोग्यदायी आहे.
ओके, जसं हे माठातलं लोणचं तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल, मी सुद्धा पहिल्यांदा ऐकलं. आपण फक्त कधीतरी कुठेतरी ऐकून असतो, पण हे कधी खाण्याचा योग येत नाही. आणि हे माठातलं लोणचं स्पेशली पाहिलंय तुम्ही, खरोखर एक बार चख के देखो, मजा आ जाएगा. कारण एक नॉर्मल लोणचं आणि माठातलं मुरलेलं लोणचं खाण्यामध्ये काय वेगळीच मजा असते. तर आता अजून विचारूया की हे झालं माठातलं लोणचं, अजून वेगळ्या पद्धतीचे काय लोणचे आहेत, काय आहे स्पेशालिटी तुमची?
अजून आपल्याकडे आहे ओल्या हळदीचं लोणचं, हळद, ओली हळद किसून बनवलेलं आहे आणि आंबे हळदीचं पण आहे.
ओल्या ओली ओली हळद, ओके, ओके, अच्छा, हळदीचं पण लोणचं आहे.
ओली हळद आणि हा हळदीचं आहे, लसूणचं आहे, अख्ख्या लसूण पाकळ्यांचं लोणचं आहे.
ओके,
गोडांमध्ये आहे आपल्याकडं आवळ्याचा मुरब्बा, हा किसून ऑर्गॅनिक गुळात बनवलेला आहे.
अच्छा अच्छा,
साखर आंबा आहे, गुळंबा आहे. हा साखर आंबा आहे आणि हा गुळंबा आहे. हे पण ऑर्गॅनिक गुळात आणि उन्हामध्ये ठेवून बनवलेला आहे.
ओके.
तसंच आरोग्यासाठी चांगले असलेले आल्याचे लोणचे, आल्याचे लोणचे हे आयुर्वेदिकदृष्ट्या चांगले आहे, ऍसिडिटीसाठी खूप चांगले आहे आणि ह्याच्यामध्ये चिंच गूळ वापरलेला आहे.
आल्याचे लोणचे, हे काहीतरी वेगळं आहे. अच्छा अच्छा, आलं सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
आणि मध्ये बघा
हा
साऊथ इंडियन स्टाईलचे शेवग्याचे लोणचे आणि टोमॅटोचे लोणचे.
मित्रांनो, मी अंडरलाईन करेन मॅडम, तुम्हाला सॉरी डिस्टर्ब करतोय. आतापर्यंत कैरीचं लोणचं ऐकलं होतं, अगदी लसणाचं लोणचं सुद्धा ऐकलं होतं, पण हे शेवग्याचं लोणचं काय प्रकार आहे, काय आहे शेवगा म्हणजे?
शेवग्याच्या फोडींपासनं, शेवग्यांच्या शेंगांपासून बनवलेलं लोणचं आहे.
तुम्ही आतापर्यंत भाजी खाल्ली असेल, लोणचंही खाऊन बघा आता.
साऊथ इंडियन स्टाईलचं आहे, नक्की आवडेल.
आणि हे टोमॅटो, टोमॅटो सॉस घेतला असेल आपण, पिला असेल, टोमॅटोचे आपण जेली जॅम वगैरे बघितलं असेल, पण टोमॅटोचं लोणचं
टोमॅटो आणि टोमॅटो टोमॅटो खूप सुंदर लागतं चवीला.
खूप सुंदर लागतं. आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या. ओके, तर अजून काय विशिष्ट आहे, काय वेगळे प्रकार आहे तुमच्याकडे लोणच्याचे?
त्यामध्ये माईन मुळ्याचं एक आहे.
येस, माईन मुळा म्हणजे काय?
हे मुळं असतात, आयुर्वेदिक दृष्ट्या हे पण खूप चांगले असतात.
अच्छा,
हेल्थसाठी मुळं असतात.
मुळांचं लोणचं म्हणजे ही झाडाची मुळं आहेत.
हा, जमिनीमध्ये मुळं असतात.
ओके.
हा, त्याच्यापासून हे लोणचं बनवलेलं असतं. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं असतं की हे बऱ्याच आजारांवरती उपयोगी आहे.
जमिनीमध्ये. हा
तसेच ह्याच्या ज्या फोडी असतात त्या लोणचं घातल्यावर वर्षभर करकरीत असतात, त्याच्यामुळे हे खूप आवडतं, मऊ पडत नाही.
हा हा. अच्छा मित्रांनो, अच्छा, खरं सांगू मित्रांनो, यांच्याकडे व्हरायटीज एवढ्या आहेत आणि सगळ्या ऑर्गेनिक व्हरायटीज आहेत. सगळे वेगवेगळे लोणचे, masale, papad, भाजणे.
लोणची आहेत. तसेच लिंबामध्ये गोड लिंबू आणि तिखट लिंबू.
अच्छा, गोड लिंबू आणि तिखट, तिखट लिंबू.
तिखट लिंबू
लिंबू आंबट असतो, तिखट कधी असतं का?
म्हणजे ते उपवासाला न चालणार. आणि हे जे आहे गोड, हे उपवासाचं लोणचं आहे.
अच्छा अच्छा
हे पण आपण गुळामध्ये बनवतो, त्याच्यामुळे पूर्ण काळा रंग आलेला आहे.
अच्छा,
फ्रेश आहे हे, पण ऑर्गॅनिक गुळामुळे काळा रंग आलेला आहे.
ग्रेट.
आणि हे मिरचीचं, गावरान मिरची
गावरान मिरचीचं ठसकेबाज लोणचं.
लोणचं.
हा, तर मित्रांनो इकडे व्हरायटी संपणार नाही. आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून जास्त व्हरायटी संपणार नाही. थोडक्यात व्हिडिओ बनवतो मी हा. तरी अजून जाता जाता बघूया की
लाडूंच्या व्हरायटी आहेत, पौष्टिक ladu आहेत डिंकाचे.
हा अजून काय काय आहे.
तसेच आवळा, हा शेंगदाणा ladu पण आहे.
शेंगदाणा ladu पण आहे त्यांच्याकडे. अच्छा, ओके
आवळा कॅन्डी आहे, आवळा सुपारी आहे आवळ्यामध्ये. तसेच आवळ्याचे लोणचं पण आहे आपल्याकडं.
ओके.
चटण्यांमध्ये कढीपत्त्याची चटणी, युनिक चटणी आमची
कढीपत्त्याची युनिक चटणी असं असू शकतं का? चटणी म्हणजे चटणी ह्याची कशी असू शकते? म्हणजे कढीपत्त्याची कशी काय कशी?
कढीपत्त्याची चटणी ही पावडर फॉर्म मध्ये आहे, कढीपत्ता आणि डाळींपासून बनवलेली आहे, त्याच्यामुळे ती पौष्टिक झालेली आहे.
अच्छा, ओके.
तुम्ही इडली डोसा बरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकता.
अच्छा
तसेच एक मुखवास, आता हे एवढं सगळं झालंय, जेवणाची आमची लोणची जेवणाची चव तर वाढवतात, त्याच्यामुळे तुम्ही जास्त जेवलात तर मुखवास पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा. <laughs>
मुखवास पण पौष्टिक आहे.
ओके.
हा जवसापासून बनवलेला आहे. जवस, बडीशेप, तीळ, मगजबीज ह्यात घातलेले आहे, त्याच्यामुळे हा मुखवास पण आरोग्यदायक आहे.
अच्छा, okay. Thank you so much. खरं तर यांच्याकडे हे व्हरायटी संपणार नाही, पण आपला व्हिडिओ आता संपण्याची वेळ आली आहे. खरं तर मी जेव्हा या ठिकाणी आलो या स्टॉलवर प्रचंड गर्दी मला पाहिली होती आणि गर्दीला मी हटवून इकडे हा व्हिडिओ करतोय. खरं तर ह्या गर्दीमध्ये एक ग्राहक, एक लेडी इकडे आली होती, तर त्यांनी हे लोणचं घेतलं. मॅडम, तुम्ही हे लोणचं घेत असताना मी तुम्हाला थांबवलं, सॉरी. तुम्ही ह्या स्पेसिफिक स्टॉलवर का आलात? ह्या लोणच्याचं काय वैशिष्ट्य आहे? तुम्ही खास ते घेत असताना मी तुम्हाला थांबवलं.
एक माठातलं लोणचं आहे, एवढं टेस्टी आहे आणि अतिशय मुरलेलं लोणचं आहे.
हा,
याचा दरवर्षी बालगंधर्वला स्टॉल असतो आणि मी आवर्जून हे लोणचं घेण्यासाठी येते. तर तुम्हाला मुरलेलं लोणचं खायचं असेल तर नक्की ह्या स्टॉलवर या आणि माठाचं लोणचं ही यांची स्पेशालिटी आहे.
<laughs> वा, माठाचं लोणचं यांची स्पेशालिटी आहे, हे स्वतः ग्राहकांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ न दौडता मित्रांनो, यांचा स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, नाव दिलेलं आहे. तर या ब्रँडचं जर तुम्हाला लोणचं हवं असेल तर नक्कीच वर्षभर कधीही तुम्ही जरी सीझन असो नसो तरीही ही लोणची तुम्हाला मिळणार आहेत. कारण जेवढं लोणचं जुनं होतं, जेवढं लोणचं मुरलेलं असतं, तेवढं ते टेस्टी लागतं, ह्यात काहीच डाऊट नाहीये. त्यामुळे स्क्रीनवर यांचा नंबर दिलेला आहे, वर्षभर तुम्ही कधीही फोन करू शकता. आणि हे लोणचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही बाय ऑर्डर, बाय कुरिअर तुम्ही
ते पाठवत असतो. महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतभर आपण आपली लोणची पाठवत असतो.
Yes, thank you so much. मित्रांनो, असेच पुणे बिझनेस व्हिडिओमध्ये असेच बिझनेसचे व्हिडिओ आपण आपल्यासमोर आणत असतो. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. Still then signing off, bye bye. लोणचं चाखायला विसरू नका. बाय.